माजी आमदार यशोमती ठाकूर यांनी महाराष्ट्र सरकारला ओला दुष्काळ जाहीर करा केले आव्हान. शेतकऱ्यांचा आहे तरी कोण वाली? ॲडव्हर्टिजमेंटसाठी या सरकारजवळ पैसे, सरकार आहे तरी कुठे? शेतकरी हवालदिल झाला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यावर्षी मान्सून जास्त प्रमाणात झाल्यामुळे शेतकऱ्यांचे भरपूर प्रमाणात नुकसान झाले आहे. काही ठिकाणी ढगफुटी, काही ठिकाणी शेतात आलेला माल, शेतकऱ्यांचे भरपूर प्रमाणात नुकसान झाले आहे. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करावा यावेळेस माजी आमदार यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केली आहे. या प्रसंगी या सरकारजवळ ॲडव्हर्टिजमेंटसाठी पैसे आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या भरोशावर जग चालतोय, शेतकरी कष्ट करतोय म्हणून अन्नधान्य पिकतो, यासाठी शेतकरी कष्टात सापडलेला आहे. परंतु सरकारच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निदर्शने केली जात आहे. परंतु सरकार ओला दुष्काळ जाहीर का करत नाही असा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. परंतु सरकार करतो तरी काय? शेतकऱ्यांसमोर सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा, नाहीतर या सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. यावेळेस यशोमती ठाकूर बोलत होत्या.
आज खरं सरकारने ओला दुष्काळाची घोषणा केली पाहिजे. विदर्भ आणि मराठवाड्यातला शेतकरी अतिशय त्यांची हालत बिकट झालेली आहे. अतिवृष्टीमुळे, जास्त पाऊस पडल्यामुळे जे पीक हातात येणार होतं, जो घास तोंडात जाणार होता तो हिरावून घेतलेला आहे. आणि भरपूर ठिकाणी फक्त पीक आणि शेतीचं नुकसान न होता अजून जनावरांचं पण नुकसान झालेलं आहे. मला गंमत वाटते या सरकारची. सगळ्या गोष्टींसाठी पैसे आहेत, ॲडव्हर्टाईज, बाकीचे टेंडर्स, काय काय, घरातलं डेकोरेशन, पण बाबांनो, शेतकऱ्यांकडे तुम्ही नाही बघत आहात. निषेध आहे या गोष्टीचा. शेतकऱ्यांकडे बघण्याची गरज आहे. आज ओला दुष्काळाची मागणी त्या ठिकाणी आम्ही करतोय आणि ओला दुष्काळ या ठिकाणी डिक्लेअर झाला पाहिजे. त्या शेतकऱ्यांना सगळ्यांना काही ना काही अनुदान मिळालं पाहिजे आणि सफिशियंट असेल अनुदान असं मिळालं पाहिजे, अशी आमची मागणी आहे. ओला दुष्काळ घोषित करा, नाहीतर तुमचा निषेध आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बेल आयकॉनला क्लिक करून MAHARASHTRA NAND MARATHI news चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा.